मनोज जरंगेंसह संपूर्ण महाराष्ट्रात आरक्षणाची मागणी तीळ ठोकते अशातच राज्यात पेटलेल्या मराठा आरक्षणावर संभाजी भिडे यांनी मोठं वक्तव्य केलंय मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही असं पत्रकार परिषद घेत संभाजी भिडे म्हणाले पण आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून महाराष्ट्रामध्ये समाज समाजामध्ये तेट निर्माण होत आहेत अशी परिस्थिती आहे तर बांगलादेशमधल्या घटना याच्यावर खरं सांगू का आमचे प्रमुख आहे सानाथ बापू त्यांनी होकार दिलं सांग मराठा आरक्षण हा मुद्दा खरीचा मुद्दा आहे जास्त बोलत नाही आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे त्याच्यात प्रवेश वाघा सिंहानी मागावा का वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्प मध्ये फी भरून नाही निशुल्क असलं तरी सुद्धा जावं का, जाव का। एखादं ग्लायडिंग सेंटर आहे विमान उडवण्याची कला त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का स्विमिंग क्लब माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे जावं का आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठलं काढलंय सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात बिना अडथळा हिण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे हे त्यांनी स्विमिंग क्लब पण जायचं नाही रोडाने ग्लायडिंग पण जायचं नाही कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात हे दुर्दैव आहे